छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायचे असेल तर कायम समजून घ्या, शिवाजी महाराजांनी ज्या लढाया लढल्या त्या मुहूर्त बघून नाही केल्या, अमावस्या पौर्णिमे करून नाही केल्या. त्यांनी ज्या दिवशी रात्र आहे, ज्या दिवशी काळोख आहे, सैन्य गाफील राहील, पाचशे जणांचं सैन्य घेऊन प्रत्येकाच्या दोन दोन चार चार हातातमध्ये त्यांना त्यांनी ड्युट्या दिल्या आणि सैन्य मोठं दाखवलं आणि घाबरवून सोडलं आणि पर दुसऱ्या शत्रूला पळवून लावलं किंवा कापून काढलं. ते म्हणजे शिवाजी महाराज आहेत. आणि आपण अमावस्या पौर्णिमा बघतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी एखादा गड जिंकला म्हणून वास्तुशास्त्र शांती घातलेली आहे का? शिवाजी महाराजांनी कधी सत्यनारायण घातलं आहे का? सगळं भंपक आहे ते. ते अडाणी असलेल्या गाडगे महाराजाला समजलं की हे सगळं झूट आहे म्हणून, पण आपल्याला कळालं नाही ना. आपण शिवाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांनी बौद्ध धर्म परत आणेपर्यंत साडेतीनशे वर्ष गेली, नाही तर आपण तो देवाचा कोप आहे म्हणूनच सगळं सोसत होतो ना. पण शिवाजी महाराजांनी जे केलं त्याच्यातून ह्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. वास्तुशांत आता तर बरं भरपूर आहे, तुमचे लोक असतील इथे वास्तुशांत केलेली, हात वरती करा असेल तर तुम्हालाच कळलं पाहिजे. तुम्ही दहावी शिकलेलं आहे, दहावीमध्ये शिकवलेलं आहे, सूर्य स्थिर आहे, दहावीत आपल्याला शिकवलेलं आहे, तरी सुद्धा बिल्डिंगचं भूमिपूजन केल्यानंतर सुद्धा, कर्ज काढून पैसे आणल्यानंतर सुद्धा कोणाला तरी वास्तुशास्त्र विचारतो आणि घरं उलटी पालटी करून टाकतो, पाच हजार पाच लाख रुपयाचं अजून कर्ज करतो. तुम्ही असा विचार करा, पहिल्या खोलीमध्ये तुम्ही वास्तुशांत करतात तर फ्लॅटच्या तिसऱ्या खोलीपर्यंत जाते ना, मग इथे वास्तुशांत केलेली खालच्या फ्लॅटमध्ये आणि वरच्या फ्लॅटमध्ये का जात नाही? त्या हरामखोर भटाची धंदे करण्यासाठी, पस त्याला खेळवण्यासाठी, त्याचं पोट भरण्यासाठी, त्यांची पोरं फॉरेनला जाण्यासाठी तुमच्या अकलेची वास्तुशांत किती वेळा करणार मला सांगा ना. हे सगळं ह्या लोकांनी शिकवलेलं आहे आपल्या कर्तृत्वातून. इथे जय शिवाजी बोलायचं आणि जय भवानी थोतांड दाखवायचं, पण जय जिजाऊ बोलताना आपल्याला शरम वाटते का? त्याच्या आईने सहन नाही केलेलं आहे का? ह्याच्या इथे बाबासाहेब आंबेडकर आठवले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या लेटर हेडवरती जय जिजाऊ जय शिवराय हे वाक्य आहे. त्यांचं लेटर हेड आहे ना, जय जिजाऊ जय शिवराय, चौदा एकोणीसशे चौदा सालातलं आहे. हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. शिवाजी महाराजांची आई आणि सगळे महार आणखीन मराठे पूर्वश्रमीचे सगळे एकच आहेत. आजही तुम्ही सिंदखेड राजाला गेला, जिथे जिजाऊंचं जन्मस्थान आहे, तिथे गेल्यानंतर आजूबाजूची सगळी वस्ती आहे ती बौद्ध समाजाची, आणखीन आपल्या आंबेडकरी समाजाची वस्ती आहे. जिथे शिवाजी महाराजांच्या आईने अंतिम श्वास घेतलेला आहे पाचाडला, रायगडच्या पायथ्याखाली, तिथे आज पूर्ण भीमनगर उभं आहे. कशासाठी?
काय त्याच्यातनं आपण समजून घ्यायचं असतं. आपले नातेसंबंध आपले विचाराने आपण सगळे ते शाहू फुले आंबेडकर मजा म्हणून नाव नाही घ्यायचं, त्याच्यामध्ये बजा बऱ्याच गोष्टी सामावलेल्या आहेत. पण आपण ते सगळं समजून न घेता आपण जो उठतो तो आपला काहीतरी हिंमत दाखवतो, ताकद दाखवतो. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव नाव घेणारी लोक आहेत, अनेकदा त्यांच्या लक्षात येत नाही की आपण महात्मा फुलेंचं नाव घेतलं घेतलंच पाहिजे, कारण मला शिकलेली बायको मिळते, शिकलेली प्रेयसी मिळते, शिकलेली बहीण मिळते, ती महात्मा फुलेंमुळे मिळते. कुठल्या गणपतीच्या विद्यादेवतेनी काय सरस्वतीनी वीणा वाजवून दिलेल्या नाही, शाळा काढलेल्या आहेत. शाळा कॉलेज कोणी काढले? महात्मा फुलेंनी काढले, सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढल्या, दगड गोटे खाल्ले, जय आपल्या भाऊराव पाटलांनी काढलं, दादासाहेब गायकवाडनी काढलं, शांताबाई दाणींनी शाळा काढल्या, पंजाबराव देशमुखांनी शाळा काढलेल्या आहेत. त्यांनी आयुष्याच्या खस्ता काढून शाळा काढलेल्या आहेत, आणखीन मुलं शिकवलेली आहेत. आणि आपण ह्या देवधर्माच्या नादाला लागतो, आपल्याला काय महात्मा फुले आणि काय शिवाजी महाराज कळाले. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं सुरुवातीला सांगितलं, म्हणजे हिंदू हृदय सम्राटांचे वडील, ते सांगतात की जय शिवाजी बोलल्यानंतर तेहतीस कोटी देवतांची फलटण रिटायर होते. मग ह्याच्यामधला एकही देव बसत नाही का? तुम्हाला प्रश्न शिकलेल्या लोकांना पडला पाहिजे, पण आपल्याला तो पडत नाही, कारण आपण परिस्थितीचे गुलाम आहोत. आपल्याला असं वाटतं दुखवायचं कशाला भावना. सार्वजनिक जीवनात राहताना कोणाच्या भावनांचा विचार करू नका, तुमच्या भावना घरात ठेवा. इथे जर काय करायचं असेल, सार्वजनिक क्षेत्रात असेल, तर जे संविधानाच्या चौकटीत आहे ते सगळं स्वातंत्र्य आपण भोग उपभोगलं पाहिजे. आपण तिथे घाबरता कामा नये. हे जर आपण केलं तर ह्या सगळ्यांच्या जयंत्या एकत्रित करण्यामध्ये काहीतरी अर्थ राहिलेला आहे. नाहीतर आपण गेल्या तीस पस्तीस वर्षामध्ये आपल्या जे लोकांचं भजं झालेलं आहे, फसवून टाकलेलं आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये, तीस वर्षामध्ये फार तर गटाराची झाकणं उघडल्यानंतर झुरळ बाहेर पडतात ना, तसे बुवा लोक बाहेर पडलेले आहेत सगळे. एक साला नीट नाही, जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत ते साधू असतात, तर हरामखोर संधी साधूच असतात ते, एक नंबरचे संधी साधू असतात. कुठल्या संतांनी ट्रस्ट काढला काय? ट्रस्ट नावाची गोष्ट तुमच्या आमच्यासाठी असते ना, का लोक विश्वस्त आहे आपल्या लोकांना असं आपल्या चांगले पैसा चांगल्या कामासाठी वापरला पाहिजे. ज्ञानेश्वरांनी कधी ट्रस्ट काढला? तुकारामांनी ट्रस्ट काढला? त्यांनी ट्रस्ट काढला नाही, कारण त्यांच्यावरती लोकांचा ट्रस्ट होता. आपल्यासारख्या लोकांना. पण हे बुवा लोक हे बुवा लोक ट्रस्ट काढतात, भक्त निवासला पैसे, ह्याच्या पैसे, सगळ्या ब्लॅकचा व्हाईट करायचा ह्यांचा धंदा आहे. त्या पांडुरंग शास्त्री, बाबा महाराज सातारकर, सगळे हरामखोर.
ह्या बाबा महाराज सातारकरनी तर दोनदा मी पकडला त्याला, दोनदा त्यांनी खोटं सर्टिफिकेट दोन पैसे काढत होता, पाच लाख रुपये दहीवलीच्या त्याच्या आश्रमासाठी. काय तर सांदीपनी आश्रम काढायचा आहे. आता सांदीपनी आश्रम काय तुम्ही कॅलेंडरवरती लहानपणी आपण बघितलेली असेल, त्या आश्रमाची हे असायचे फोटो. तो सांदीपनी आश्रमामध्ये कसं असायचं, तो तो एक मागे झोपडं आहे, झोपड्याच्या पुढे तो सांदीपनी ऋषी बसलेले आणि दोन कुत्री एक गाय असं एवढं दिसलं. ह्यांचा सांदीपनी आश्रम म्हणजे पन्नास लाख रुपये खर्च, पन्नास लाख रुपये. आणि कुठे घेणार तर सिद्धिविनायककडनं पैसे घेणार, तिच्या ट्रस्टमधनं पैसे. दोनदा सापडले, घेऊन दिले नाही पैसे. सिद्धिविनायक मला पावला खरा, ह्यांना कसला पावणार, आडवा घालून टाकला. हे हराम, हे सांगणार सोने रुपये आम्हा मृतिके समान. तुम्ही वारकरी असाल ना, त्या इंदूरकर बुवाच्या गळ्यामध्ये बेंबीपर्यंत सोन्याची माळा असते. साला तू घाल ना गळ्यामध्ये मृतिका, आणखीन काय ते दगडगोटे घाल ना. लोकांना सांगायचं महाराज तिकडे होते, महाराज काय म्हणाले, महाराज काय म्हणाले, तुला भेटले होते काय? सांगा. बाराशे छत्तीसावा अभंग तुकाराम महाराजांचा, जे करीती गुरु गुरु भोवती भारू शिष्यांचा, पूस नाही पायचार मनुष्य परी कुत्री ती. बरोबर आहे ना? हे असं शिकणार नाही, ते सांगणार नाही. त्यांनी काय सांगितलं, गुरु मानू नका, जो स्वतःपेक्षा मोठ्याला होऊन देत नाही त्याला म्हणतात गुरु. ज्या जगामध्ये जे सगळे ग्रह आहेत त्याच्यामधला सगळ्यात मोठा ग्रह तो गुरु. जो स्वतःपेक्षा दुसऱ्याला मोठा होऊन देत नाही त्याला म्हणतात गुरु. लोक म्हणतात लोक गुरु बिन कौन बतावे वाट, आम्ही म्हणतो गुरु बिन कौन लगावे वाट. त्याच्यासारखी वाट आयुष्यात दुसरं कोणी लावत नाही. हे तुकाराम महाराजांनी सांगितलंय. जे करीती, जे गुरु गुरु करत फिरतात ते आणि जे शिष्य त्यांच्या भोवती, दोघांची लायकी कुत्र्यासारखी आहे. बाराशे छत्तीसावी ओळी सांगा. त्या बुवाला बोलवायचं आणि त्याला सांगायचं किती पाहिजे बिदागी, दहा हजार रुपये ना, पंधरा हजार रुपये देतो, पण अभंग मी सांगतो त्याच्यावरती निरूपण कर. तुझे अभंग नाही सांगणार, मोक्षाचे गाठोडे घेऊन फिर फिर. काय तुकाराम महाराजांनी ऐसे कैसे झाले बोंधू, कर्म करोनी म्हणती साधू, अंगी लावून या राख, डोळे झाकूनी परिती पाप, दावी वैराग्याच्या कळा, भोगी विषयाचा सोहळा. आसारामचे काय धंदे आहेत? पकडला गेला ना. राममहींचे काय म्हण धंदे आहेत? हेच धंदे ना. हे आपण कधी सुधारणार? अभंग सांगा, ह्याच्या अभंगावरती निरूपण कर. जे करीती आपलं काय देह, आपलं देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर, जशी उसात हो साकर तसा देहात ईश्वर, देव देहात देहात काहो जाता देवळात, तुका सांगे मूढजना म्हणजे मूर्खांना, देव देहीची पाहना. कशाला नाचत नाचत इकडून तिकडे गेले आणि तिकडून इकडे आले.
देव आपल्या जागी आहे ना. देव पहावयासी गेलो, देव होऊन या ठेलो, इतकं आहे ना. मग परत परत तुकारामांनी परत वारी काढली नव्हती. आपल्या फक्त हेराफेरी सगळ्या चालू आहे वारीच्या. आपण बदलत नाही कारण ह्यांचं ऐकत नाही. फक्त सांगायला ठीक आहे, तुमच्या इथे शिल्प आहे, शिवाजी तुकाराम महाराजांना भेटले आहे ना पिंपरी चिंचवडच्या पुढे, पण काय भेटून सांगितलं ते कोण सांगत नाही. शिवनाम तुझे घेतले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, हे शिवाजी महाराजांचा शा आपल्या ह्यांनी सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज जातीचा पाईक ओळखे पाईका आदर तो एका मेका ठाई, हे सांगत नाही, लिहिलेलं नाही, लिहायला जागा नाही आहे तिथे. फक्त म्युन्सिपाल्टीतले पैसे घेऊन ज्यांनी केलं त्याची टेंडर पास केली, त्यांचे ठोकलेले हे शब्द आहेत, त्यांची नावं बिवं आहेत, ते गेले तांगड्यावरती करून वरती, तिथे पैशाची अपराधपर, सरळ कुठली गोष्ट नाही. देवाची भीती तुम्हाला, धंद्याला लागणाऱ्याला नाही आहे, त्याला माहिती आहे धोंड्याचाच आहे ते. चारशे वर्षापूर्वी आपलं आपलं तर सोडून द्या, आपण कोणच नाही. हे मी का सांगतो, शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर आंबेडकर यांची नावं घ्यायची असेल तर कसं वागायचं आजच्या घडीला त्याचं मी सांगतोय. चाळीस वर्षापूर्वी तुकडोजी महाराज नावाचे होते विदर्भातले संत, त्यांनी असं सांगितलं, देव नव्हे जादूगार करावया चमत्कार, हा तो व्यवहार पोटभऱ्यांचा. आता पोटभरे कोणते आपल्याला माहिती आहे. दीडशे वर्षापूर्वी महात्मा फुलेंनी सांगितलं, कल्पनेचे देव कोरिले उदंड, रचिले पाखंड स्वार्थासाठी, थोतांडे रचुनी आज्ञा फसविती, भटे लाच खाती राजरोस. त्यांनी दक्षिणेला लाच म्हटलेली आहे, आपल्या द्यायला लाच वाटावी म्हणून एवढं त्यांनी लिहिलेलं. अखंड अभंगासारखे अखंड आहे. चारशे वर्षापूर्वी तुकाराम महाराज सांगतात, तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी, देव पाहावयासी गेलो देव होऊन या ठेलो. मगाशी सांगितलं. त्याच्या आधी चारशे वर्ष म्हणजे आतापासून आठशे वर्ष कबीर सांगतात, जत्रा में फतरा बिटाया तीरथ बनाया पाणी, दुनिया भई दिवानी पैसे की धुल्लानी. माणसाकडे पैसा आला ना की माणसाला पहिल्यांदा धार्मिक व्हावंसं वाटतं, सोशल स्टेटस पाहिजे ना. पण कायम लक्षात ठेवा, माणूस जितका धार्मिक जितका धार्मिक असतो तितका बदमाश असतो. ज्याच्या दारावरती काळी बाहुली त्याचा समजायचा ब्लॅकचा लोचा झालेला आहे इथे. सत्यनारायणची पूजा घातली म्हणजे क्रीम पोस्टवरती बदली झालेली आहे. लपडं नको ना, अरिष्ट नको. बघा ना तुम्ही तपासा, विचारायचं ताई कशासाठी पे आमच्या याची बदली झाली ना चांगल्या ठिकाणी आपल्या मोठ्या पोस्टवरती, म्हणजे हप्ता मोठा झाला, अजून काळा पैसा येणार, मग काळी भावली तिरुपती विरुपती सगळं होतं.
ही सगळी स्थानं आहेत की नाही ही त्याचा अभ्यास करा, नाही तर आपण यांची नावं घेऊन उपयोग काय? जर आपल्याला समोरचे शत्रू ओळखता येत नसतील, ज्यांच्याशी लढायचं त्यांच्याशी लढू आपण, पण आजूबाजूला किती लुटमार चालू आहे. त्याच काळामध्ये, ज्या काळामध्ये कबीरांनी लिहिलं त्या काळामध्ये ज्ञानेश्वरीबद्दल म्हणतात, बोललं जातं, पण ज्ञानेश्वरांनी अमृतानुभव नावाचा सुद्धा ग्रंथ लिहिला आहे. त्याच्यात ते म्हणतात, देव हे कल्पित, शास्त्र हे शाब्दिक, पुराणे सकळ बाष्कळिक. त्यांचंच आहे ना दादा ओळी. मग आपण तरी वेदांमध्ये विमानं होती, वेदांमध्ये प्लास्टिक सर्जरी होती, हे नालायकपणा सांगतो कशाला ना? धंदा लोकांना फसवण्याचा आहे. हे असं होतं म्हणून हिंदू हृदय सम्राटाचे वडील प्रबोधनकार ठाकरे म्हणतात की हे वेद पुराण आणखी ही सगळ्या गोष्टी संडासात टाकून द्यायच्या लायकीच्या आहेत. त्यांनी शौचकूप शब्द वापरला. ते त्यांच्याच पोरांना आपलं काय, आपण आपण काही बोललेलं नाही आहे. त्यांचं हिंदू हृदय सम्राटाचे वडील म्हणजे काय उगाच काय तंबाखूची किक मारून लिहिले बोललेले नाहीत ना, सगळं शुद्धीमध्येच असणार ना काम. आणि ते कर्मठ समाज असताना लिहिलेलं आहे. त्यांनी कर्मठ समाज असताना तुमच्या तरुणांनी लक्षात ठेवा, इथे मुलं आहेत, त्यांनी असं लिहिलंय की देवळांचा धर्म, धर्माची देवळं याच्यामध्ये शेवटी लिहिलेलं आहे की ह्या देशातला तरुण जेव्हा स्वयंप्रज्ञेने, स्वयंप्रज्ञा म्हणजे स्वतःची अकलेने, प्रज्ञा, स्वयंप्रज्ञेने वागेल तेव्हा त्याच्या विचाराचा पहिला हातोडा देवावरती आणि देवळावरती पडेल. हे वाक्य काय साधं सुद्धा असं सुभाषिताचं वाक्य नाही आहे, हे बोलायला सुद्धा हिंमत लागते. त्यांनी लिहिलेलं आहे दगलबाज शिवाजी म्हणजे डिप्लोमॅट शिवाजी, तो वाचा, वीस पानाचं पुस्तक आहे, ज्ञानाची किंमत खूप कमी आहे. वीस पानाच्या पुस्तकामध्ये डगल दगलबाज शिवाजी म्हणजे दगाबाज नव्हे, दगलबाज म्हणजे परिस्थिती पलटवून टाकणार. त्यांनी असं लिहिलंय की छत्रपतींच्या ज्या लढाया होत्या त्या हिंदू मुसलमान अशा नव्हत्या किंवा त्यांच्या जातीचा ताठा आणि तोरा मिरवण्यासाठी नव्हता. त्यांनी असं पुढचं वाक्य त्याच्यामध्ये आहे की साक्षात आदिलशहाच्या दरबारातून छत्रपती शिवरायांचा बाप शहाजी जरी विडा घेऊन आला असता तरी शिवाजींनी आपल्या बापाचा कोतळा फोडून त्या रक्ताने आपल्या आईचा मळवट भरला असता. काय वाक्य आहे मला सांगा ना, किती विचाराची ताकद आहे, किती जातीचा पातीचा काही संबंध नव्हता, परंतु तरीसुद्धा आपण त्या पद्धतीने वापर करतो. हे सगळं बदलायचं, बदलण्याची सगळ्यांना गरज आहे. आंबेडकरी समाजांना जे वा जे आंबेडकर बोलत असतील फक्त त्यांनाही गरज आहे, आणखी जय शिवाजी बोलत असतात त्यांनाही गरज आहे. जोपर्यंत आपल्याला दोन विचारातल्या माणसांचे नातेसंबंध किती पक्के होते हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत आपण ह्या जयंत्या मयंत्या करून काडीचाही उपयोग नसतो. ते जाणीवपूर्वक आपल्याला समजलं पाहिजे आणि ते समजण्यासाठी आपण याची संयुक्त महोत्सव केले पाहिजे, उत्सव केले पाहिजे. सांगायचं असेल तर भरपूर सांगत बसलं तर तुम्ही म्हणाल की महाराव आला की महाराज आला, अशी परिस्थिती होईल. पण ह्या सगळ्यातून आपल्याला बदललं पाहिजे. लवकर वटपौर्णिमा येईल, आता वडाच्या झाडाला फेऱ्या मारणं होईल. तुमच्या बायकोला एकदा सांगा, जर वडाच्या झाडाला फेऱ्या मारत होती, लोक असं म्हणतात की ते वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या, आता तो सत्यवान होता, तो मेला होता, तो झाडाखाली जिवंत राहिला. आता जिवंत परत झाल्यानंतर त्यांनी काय पराक्रम केला आपण कधी विचारलंय का? काय गेला होता तो बरा होता ना, काय आता काय पराक्रम करणार, ही परिस्थिती होती. तो सात फेऱ्या मारल्या तर साता जन्मी हाच पती मिळतो. आता तुम्ही थोडंसं समीकरण बांधा की जर पुनर्जन्मानुसार हाच जर आपल्याला जर जन्म मिळत असेल तर उद्या पुनर्जन्मानुसार जसं कर्म असेल तसं फळ मिळणार ना तुम्हाला. तर जर आपल्याला, आपण शिकलेली लोक आहोत, जर सात फेऱ्या मारल्यानंतर साता जन्मी तोच पती मिळणार. पण पतीने दारू पिऊन शेण खाल्लेलं असेल, त्यांनी लपडं केलं, तो डुक्कर बनला, तू कशाला डुकरीण बनते ना, तुला हौस का इतकी? आधी पहिल्यांदा विचारा, नवरा सांगेल की तुझा बाबा मीच व्हावी असं चॉईस आहे का? तो म्हणेल माझे वेगळे चॉईस आहे ना. एका जन्मामध्ये कशालाही धंदे करतात ना. ते एक दिवस भटजीला तिथे बांधा आणि घरघर त्याला आवडा. तुम्ही बघा आजूबाजूला कुठची फडकेबाई कुलकर्णीबाई गेली की वडाच्या झाडाला फेऱ्या मारायला, ते धंदे नाही करत. या आपल्या लोकांना असले नको ते उरक असतात, बाकी कोणाला पडलेली नसते. कधीतरी आपण कधीतरी विचार करा, तू आता केस कापतो, हो सलूनवाला कसा आपले केस कापत असेल ना, जो न्हावी कसा आपले केस कापत असेल, तुम्ही असा विचार करा, भटजी कशी पूजा घालत असेल त्याच्या घरची, दुसऱ्यांना बोलवतो, तो म्हणत असेल कशाला भटजी, काय केलं नाही, सगळं शुद्धच आहे आपल्याकडे. हो, तो भूदेव समजतो स्वतःला, आणि आप तो देव वरती आणि खाली भूदेव त्याचा प्रतिनिधी, त्याला कशाची गरज नसते आणि आपण त्यांचे धंदे करत असतो. हे सगळं आपल्याला बंद केलं पाहिजे. आपण भूतावरती भरपूर बोलतो पण भटावरती कमी बोलतो. दहा वेळा बोललं पाहिजे. कोणी असेल, भूत आहे, भूत आहे ते रात्रीचं लागतं, भट आहे तो दिवसा लागतो. भूत आहे, भूत आहे हे लागलेलं कळतं पण दिसत नाही. भट आहे हा लागलेला दिसतो पण शेवटपर्यंत कळतच नाही. मग बारावं तेरावं पंधरावं सोळावं काय कुठे काय मरायला ते भरणी श्राद्ध आणखीन वर्षाला काय घालतात ते. त्याच्यानंतर भूत आहे, भूत आहे हा कल्पनेचा रोग आहे, मनाचा रोग आहे, तो मानसोपचाराने दूर करता येतो. पण भट आहे हा सामाजिक राजकीय धार्मिक रोग आहे, तो जाळून खाकच केला पाहिजे, हे सांगणारा यांचा विचार आहे.
शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा. नुसतं त्यांची नावं आणखीन त्यांचे फायदे घ्यायचे नाही, त्यांचे विचार आचरणात आणण्याची आपल्याकडे हिंमत पाहिजे. एकदा चालून बघा. प्रबोधनकारांचे त्यांनी लिहिले, देव दे देव देवळे हे भटी सापळे, तोडून टाका, फेकून टाका आणि वाचवा देशाच्या नाशात. इतकं त्यांनी लिहिलेलं आहे, आपण ते वाचत नाही. आपल्याला कर्मकांड आणखी असं वाटतं की माणूस सभ्य असतो, सभ्य बिभ्य काय नसतो. सगळी लोक साधू बिधू सभ्य दिसतात जोपर्यंत आतमध्ये जात नाही तोपर्यंत. ते एकदा आतमध्ये गेले लफड्यात की सगळं डी एस के पासून सगळ्यांची सभ्यता कळली लोकांना, काय ती काय आहे नाही काय नाही ती. ते भाकरवड्या काय चितळेच्याच चांगल्या असतात, तुमच्या आजीने गेलेले काय वाईट होत्या? तुमच्या पुण्यातल्या लोकांना, मुंबईत पण आता चितळेच्या भाकरवड्या, ते सामंताचं लोणी, अरे बाकी त्यांचं काय लोणी म्हणजे काय दुसरं काहीतरी घालून देतात काय शेणबिण काहीतरी. हे झालं फालतूगिरी सगळी. आणि आपल्या कांबळेंनी फक्त कांबळे शूज मार, दुसरा धंदा नाही कांबळेला. कांबळे सोनं, आपलं सोन्याचे व्यापारी कांबळे नाही, मग कांबळे वेगळं काहीतरी चैतन्य वैतन्य असं नाव घेणार. कशासाठी आपण लपवायचं, कशासाठी घाबरायचं? हे जर यांचा जर विचार जर इतका जर आपल्याला भक्कम दिलेला आहे तर आपण त्यांच्या विचाराने पुढच्या काळामध्ये वापरायचं सुरुवात केली पाहिजे.